अमरावती महानगरपालिकेच्या प्रचाराचा शुभारंभ देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचा झंझावाती प्रचार चालू आहे.
जरा सगळे कार्यकर्ते शांत राहा, सगळे शांत राहा. आज अमरावतीच्या नागरिकांनी आमच्या रोड शोला जो प्रचंड प्रतिसाद दिला, त्यामुळे स्पष्ट आहे की या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अमरावतीमध्ये भारतीय जनता पक्षाला पूर्ण बहुमत या ठिकाणी मिळणार आहे. 5 वर्ष अमरावती महानगरपालिका भारतीय जनता पक्षाकडे होती. त्या काळामध्ये अनेक योजना या क्षेत्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून झाल्या. अमृत 2 ची पाणी पुरवठा योजना असेल, 998 कोटी रुपये माननीय मोदीजींच्या अमृत योजनेत या ठिकाणी मिळाले. रस्ते विकासाला जवळपास 212 कोटी रुपयाचा आराखडा आपण मंजूर केला. आणि एवढंच नाही तर दक्षिण एशियातील सर्वात मोठी विमान प्रशिक्षण संस्था ही देखील अमरावतीमध्ये लवकरच सुरू होते आहे. त्याचं बांधकाम अंतिम टप्प्यामध्ये आहे. या ठिकाणी वडाळी तलाव पर्यटन विकास असेल, बडनेरा सांस्कृतिक भवन असेल, EMT बस सेवा असेल, वेगवेगळ्या प्रकारचे सौंदर्यीकरण असतील, अशा अनेक गोष्टी रस्त्याच्या, पाण्याच्या, भुयारी गटाराच्या, तलाव सुशोभीकरणाच्या या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या या कारकिर्दीमध्ये आपण केल्या. अमरावतीला टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून रोजगाराची मोठी संधी मिळवून दिली आणि आता माननीय प्रधानमंत्र्यांनी PM textile park देखील अमरावतीला दिल्यामुळे पुढच्या काळामध्ये लोकांना प्राप्त होणार आहे आणि त्या दृष्टीने अमरावती आता सज्ज होत आहे. पुढच्या काळात अनेक कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतले आहेत. पर्यावरणपूरक वाहतूक धोरण असेल, त्यात डिव्हायडर असेल, सुशोभीकरणाचं पार्किंग असेल, सुलभ शौचालय असतील, स्मार्ट आणि इंटेलिजंट वाहतूक प्रणाली असेल, भुयारी गटार योजनेचा अजून एक टप्पा 256 कोटीचा, अंबानाला पुनरुज्जीवन 100 कोटी रुपये.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस अमरावती महानगरपालिकेच्या रोड शोसाठी झंझावती असा रोड शो केलेला आहे आणि अमरावतीच्या जनतेने त्यांना मोठ्या प्रमाणात त्यांचं स्वागत केलेलं आहे. त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की ज्याप्रमाणे अमरावतीच्या जनतेने माझं स्वागत केलेलं आहे, त्याप्रमाणेच अमरावतीची जनता ही बीजेपीला मोठ्या मताधिक्याने निवडून देईल. धन्यवाद. Star News India, Yogesh Chandane.